नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी सुरेशराव वानखडे आणि आज आपण चर्चा करणार आहोत पावसाच्या गूढ विषयावर. पाऊस हा शेतीचं आयुष्य, जीवनावश्यकता, पण मान्सून अचानक दगा देऊन जातो. दुष्काळ डोळे वाटवतो तेव्हा शेतीमधली आशाच कोमजून जाते. पण काही देशांनी या पावसाच्या रहस्यावर मात करण्याचा प्रयत्न केला आहे. चीन आणि दुबई यांनी आधुनिक तंत्रज्ञान वापरून कृत्रिम पावसाचा प्रयोग केला आहे आणि आता हे तंत्रज्ञान भारतातही आशा पल्लवित करत आहे. चला बघूया हे cloud seeding म्हणजे काय, तिची कार्यपद्धती कशी आहे आणि ती भारतात कशी उपयोगी ठरू शकते. शेतीमधली पीक हळूहळू आकाशाकडे बघत राहते. त्याच्या नजरेत असतो तो पाऊस, पण पाऊस पडत नाही तेव्हा आपण ढगावर वीज मारून पाऊस आणू शकतो. हो, अजिबात नाही. cloud seeding म्हणजे ढगांमध्ये खास रसायने फवारून त्यांना पाऊस वाढवण्यास प्रवृत्त करणे. हे रसायने ढगांमधील पाण्याच्या थेंबांना एकत्र येण्यास आणि मोठ्या होण्यास मदत करतात. त्यामुळे पाऊस वाढते. ते जणू ढगांना प्रेरणा देतात. चीन आणि दुबईचा पाऊस जिन्न. चीन आणि दुबई यांचे कृत्रिम पावसाचे प्रयोग चर्चेत आहेत. चीनने हे तंत्रज्ञान दुष्काळग्रस्त प्रदेशांवर पाऊस आणण्यासाठी वापरले आहे, तर दुबईने तळ्यांचे पुनर्भरण करण्यासाठी आणि उन्हाळ्याचे तापमान नियंत्रित करण्यासाठी याचा वापर केला आहे. तसेच त्यांचे यशस्वी प्रयोग भारतासारख्या दुष्काळग्रस्त देशांसाठी प्रेरणादायी आहे. भारतात क्लाउड सीडिंगची आशा. भारतात अनेक वर्षापासून दुष्काळ हा शेतकऱ्यांचा मोठा शत्रू आहे. कर्ज, निराशा, आत्महत्या, दुष्काळाचे परिणाम कहरजनक आहेत. त्यामुळे cloud seeding हे एक किरण आहे, एक आशा आहे. I I T कानपूरने यशस्वीरित्या या तंत्रज्ञानाची चाचणी केली आहे आणि आता ते देशांच्या विविध भागात प्रयोग करण्याची तयारी आहे. शेतकऱ्यांसाठी cloud seeding खूप महत्त्वाचे आहे. हे तंत्रज्ञान दुष्काळाच्या प्रकोपातून वाचू शकते, पीक उत्पादन वाढवू शकते आणि त्यांचे जीवनमान उंचवू शकते. पाण्याचा तुटवडा दूर होऊन शोधमधली आशा फुलून उठू शकते. चॅलेंज आणि भविष्य. cloud seeding अजून प्रयोगाच्या अवस्थेत आहे. त्यात अनेक आव्हाने आहेत. त्याची कार्यक्षमता, वातावरणावरील परिणाम आणि आर्थिक खर्च हे काही मुद्दे आहेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कृपया कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून नक्की कळवा आणि असेच शेतीविषयक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.